स्वागत आहे आपण आज धारूर तालुक्यातील देवठाणा या गावामध्ये आलो या ठिकाणी माननीय दीपकरावजी सोळंके यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन वेन ऊर्जा या कंपनीसाठी एक प्रयत्न केला आणि त्या कंपनीचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आपण या ठिकाणी उद्घाटक आहेत कारखान्याचे एम डी आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत या कंपनी बद्दल काय माहिती आणि या परिसरामध्ये काय फायदा होणार आहे सर नमस्कार या परिसरामध्ये काय फायदा होणार सगळ्यात पहिला फायदा हा आहे की आपले शेतकरी बांधव जे आहेत मोठा वाचा हा शेतकरी बांधवांच्या साठीचा कारखाना आहे सगळ्यात सगळ्यात बेस्ट तो आहे शेतकऱ्यांना इंधन आपण हे म्हणतो की मगाशी असं बोललं तुम्हाला की बाबा हे इंधन पिकवणारे शेतकरी तयार करायचे आतापर्यंत असं झालेलं नव्हतं पण आता, आता आपण तो अली बरी सक्सेसफुली ते करू शकतो की इंधन पिकवणारा शेतकरी आपल्याला भारतामध्ये बनवायचा आहे आणि नेमकं तुमच्या गावाला हेच सौभाग्य लावलेलं आहे की आपण ते करतो आता जे गवत आहे आपण शेतकरी लावणार आहेत ते गवतापासून आपण सी एन जी गॅस बनवणार आहे त्याची टेक्नॉलॉजी जी आहे ती प्रोवन टेक्नॉलॉजी आमच्याकडे तर के जो फोन आहे कम्प्युअरचा जो तसे आमचं टायप झालेला आहे त्यांच्यातर्फे सीमा इथे संदीप सर आलेलं आहे तर ती टेक्नॉलॉजी बायोमिटेनायझेशन वगैरे हे आता काय जे टेक्निकल पार्ट आहे त्याच्यापासून आपण याच्यापासून क्रूड गॅस बनवतो फिल्टर करून प्युअर मिथेन आपण कॉम्प्रेस करतो चारशे बाहेर आपण पंपावरती देतो तर इकॉनॉमिक सांगायचं झालं तर आपण सर्वसाधारण सातशे रुपये कानानं हे आपण शेतकऱ्याकडून विकत घेतो त्याच्या बांधावरती आणि कारखान्यात आम्ही वजन केल्यानंतर पैसे पण त्यांना रोख मिळतील आपण पैसे त्यांच्या माघारी ठेवत नाही आता त्या दिवशी पैसे पण काट्यावर पैसे ठेवतील शेतकऱ्याला ॲव्हरेज जर पाहिलात तुम्ही तर वर्षाकाठी सर्व दोन सव्वा दोन लाख रुपयेपर्यंत विक्री इतकं येतं त्याच्यामध्ये त्याला जास्त मेहनत नाही आहे आणि खतांनाही पैसे जास्त द्यावे आणि शेतकरी कर्जमुक्त राहील कारण त्याला सोसायटी घेणं हे प्रकार सगळे आपल्या ह्या गवतामुळं काही हो करावे लागत नाही त्यानंतर दर तीन महिना तुमच्या हातात पाणी फेडत राहिल्यामुळं आणि हे गवत लावल्यानंतर चार वर्ष तुम्हाला काढायचं नाही त्याच्यामुळे त्याच्यामागे जास्त मेहनत पडली तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याचंही चांगलं होईल तुमच्या गावचंही चांगलं होईल गावामध्ये रोजगार निर्मिती होईल म्हटलं तर पन्नास पंचावन्न लोकांनी रोजगार निर्माण सोबत एक दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांना पण ह्या लोकांचा लाभ होईल एका कारखान्याच्या मागे एक अडीचशे एकर शेती आपल्याला लागते असं हा एक बॅलन्स प्रोग्राम आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठीच आहे कारण शेतकरी नसेल तर हा कारखाना चालणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचं जसं आपण म्हणतो बाबा ऊसाचे आंदोलनं होतात किंवा ऊसाच्या दरीसाठी बाकीचे लोक त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करतात तसं इथं काही नाही आपले अडीचशे शेतकरी आपले फिक्स शेतकरी असतात हे फिक्स आपल्याला लागेल जोडं गवताना त्यांना फिक्स त्यांचे पैसे ही एक अडीचशे हे शेतकरी अडीचशे साठ सत्तर लोक कारखान्याला लागणार आहे हे डायरेक्टर पासा की एवढ्या लोकांचा हा परिवार आहे एवढ्या परिवारामध्ये हा प्रोजेक्ट चालतो काम पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागेल सर काम पूर्ण होण्यासाठी एकदा साईटवर काम चालू झालं की आपल्याला बारा ते चौदा महिने लागतात एक किती वेळ लागेल शेतकऱ्याला किती म्हणजे महिन्यात किती वेळ नव्वद दिवस नव्वद ते शंभर दिवसामध्ये हे काम त्याला त्या गवताला रासायनिक खताचा वापर केला तर चालला चालतो पण आम्ही शक्यतो सांगतो कारण का आमच्या आमच्या कंपनीचं मिशन आणि विजन आहे की बाबा एक तर जमीन सुधारणा दुसरं शेतकऱ्याच्या आत पैसा जावा तिसरं जे आपण आता ग्लोबल वॉर्मिंग चाललंय तुम्ही जेवढा सी एन जी वापराल तेवढा ग्लोबल वॉर्मिंग व्हावी त्याचा चांगला अनुषंगाने पाहायला गेलं तर आपण सगळ्याच बाजून हे गॅस प्रोजेक्ट हा तसा फायदेशीर आहे हा गॅस वापरला वापरू शकतो ना त्याच्यामध्ये काही जे शेतकरी तुम्ही समजा आता येणार आहे तुमच्या गौतुमे लावणार आहे त्याला त्याच्यामध्ये काही मुभा भेटणार आहे का नाही घरगुती गॅस आणि हे हे अर्थकारण परवडत नाही आपल्याला कारण घरगुती गॅस सरकार देतं तो सबसिडाईज गॅस आहे तेवढ्या सबसिडीला आपण जाऊ शकत नाही मग शेतकऱ्याचे सातशे रुपये आम्हाला अजून कमी करावे लागतील त्याच्यामध्ये शेतकऱ्याला मार बसतो तर ते आपल्याला नाही करायचं क्या सवाल पूछ अभी वो जो गैस है तो गैस कैसा बनेगा क्या बनेगा उसके बारे में ये जो बायोगैस और बायो वितरेशन गैस बनता है तो ये नीपियर ग्रास यूज़ करके हम बनाते हैं पहले उसको काट लेते हैं जो फार्म से आता है उसको काट के बारीकी से बना के बाद में फीडिंग करके उसके बाद तीस दिन तक हम डाइजेस्ट डाइजस्ट लेकर उसके बाद गैस है, उसको बायोगैस बोलते हैं, उसके बाद उसको प्यूरीफाई करना पड़ता है क्योंकि उसमें पचपन परसेंट फिर रहता है प्यूरीफाई करने के बाद हाई प्रेशर उसको कंप्रेस करने के बाद वो बायो सी एन जी बन जाता है तो ये बायो सी एन जी जो है बायो सी बी जी जो बोलते हैं इसको पर जब बायोगैस का ऊपर बनता है इसको इक्वैलेंस जब सी हम बाहर से लेके आते थे जी को यहाँ पर शेतकारी जो हम हमारे साथ जुड़ गए हैं उसी प्रोजेक्ट पे बनने से फॉरक्स का जो इंपोर्ट करते थे वो कम हो जाएगा लोकल एम्प्लॉयमेंट बढ़ेगा इससे और अगर मैं केस केस के बारे में बात करूँ तो हम साठ से सत्तर प्लान दिए हुए हैं और बाहर भी हमने प्लान्टिए हुए हैं और हमारे जो भी प्लांट्स दिए हुए ऑलमोस्ट सभी प्लांट्स 95 फाइव हंड्रेड परसेंट पूरा अचीवमेंट और हम डिफरेंट टाइप ऑफ फीड स्टॉक पर भी हम करके लिए हुए प्रोजेक्ट अच्छा। तो हम जुड़े हुए हैं जो शेतकारी है जो, जो एम्प्लॉयमेंट भी दे रहे हैं सभी एक कुल मिल के जो ये प्रोजेक्ट को सक्सेसफुल बनाने के लिए केयर्स ग्रुप से मैं डेफिनेटली हम पूरा सपोर्ट करेंगे इस प्रोजेक्ट अच्छा। अभी जो जो घास आने वाला है आपके प्लान पे तो पूरा वो जैसे गन्ना गन्ना जैसा है ऊपर का जो काट करके वैसे वैसे आपके इधर आना है क्या ने, पूरा जैसे पूरा, पूरा, पूरा एक बार काट लेंगे तो पूरा उसका पूरा से लेके पूरा आ जाए पूरा बारीक पूरा कट करके आएगा हाँ। एक आध एक, एक इंच जैसे रहेगा हाँ। फर्दर हम बारीकी बना के यहाँ साधारण तीन से दिवस चले अपना गैस इतना कुछ कुछ पाठला जाए नाही याच्यामध्ये कसं आहे जर आपला इंडियन ऑइल भारत पेट्रोलियम यांच्यासोबत जर कॉन्ट्रॅक्ट केला आपण <laughs> जो करावा लागतो तर मग ते लोक घेऊन जाऊन इथले लोकल पंपावर देते समजा आपण स्वतः कंपनीनं पंप घातला तर आपण जिथेही पंप घालू चाळीस पन्नास पस्तीस किलोमीटरच्या आतमध्ये हायवेला तिथं आपला गॅस मॅडम